धम्माल कॉमेडी वेब सिरीज प्रस्तुत अण्णा आप्पांच्या कुरघोड्या.
अण्णा अप्पाच्या कुरघोड्या. शिवशक्ती ज्वेलर्स, आटपाडी.
मेन बाजारपेठ, आटपाडी.
गेल्या 26 वर्षाची परंपरा जपणारी Shivshakti jewellers, Atpadi.
Mobile number 7068530505.
हे निबरगट्ट बिंडोक दोघाला बी म्हणत्यात, भावड्या हायलय ह्यो लाज मोड्या. साऱ्या गावाला तरास यांचा करून ठेवल्यात 17 भानगड्या. हे अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या, अण्णा आपांच्या कुरघोड्या.
काय नाही शियानो, माझी मिशी काढली तुमच्या देखत. तुम्ही काय करत होता तिथं?
वस्ताद, माझं काय नाव सांगू नका, माझ्याकडे चुकी झाल्या, आता असू द्या.
काय कुत्र्यानं तुम्हाला एवढं खायला घालून काय उपयोग झाला माझा?
वस्ताद, माझ्याकडे चुकी झाल्या, पण काय सांगू नका अण्णाला.
अण्णाला नाव सांगणार आहे तुमचं.
नको नको, सांगू नका वस्ताद, तसलं काय करू नका.
चला चला चला, तुमचं अण्णाला नाव सांगतो. चला. ए कार्टे, इकडे ये.
अहो काय झालं वस्ताद, काय झालं?
पट्टीची अण्णाकडे चला दोघं तुम्ही.
अहो आम्ही त्या दिवशी धरत होतो, त्याला मारत होतो, तुम्ही गप बसलाय त्या दिवशी.
हा हा, पडतीच्या अण्णाकडे चला.
हा तुम्ही गप कशाला बसला? आम्ही त्याला धरला होता ना.
चला अण्णाला काय सांगायचं, अण्णाला सांगायचं.
कायला काय फायटर याप करून ठेवलेला का तू?
मी कशाला माझ्या मागे याप लागले, तू चल पाडदिशी ती जाऊन अण्णाकडे जाऊन मिटवूया पाडदिशी.
कशाला मी थांबलो इकडे, तू कशाला घेऊन आला इथं?
मी कशाला घेऊन आलो?
त्या दिवशी धरलं होतं ना आपण त्याला.
अहो, धरलं होतं की, पण वस्ताद घेऊन आला इथं तर काय सांगू आता मी.
हा मग मग आता काय करायचं ते सांग बरं.
चल चल चल, अण्णाकडे जाऊन मिटवूया तेवढं. चल पाडदिशी.
मग चला मिटून निघूया.
अरे फायटर, ते पोरा इधर
हा,
अहो, मी पोरगा आहे, वस्ताद आहे मी.
वाजता आहे मिशा कोणी काढल्या?
कसं कापणारे वाल्याने त्याने मिशी काढली माझी.
तुमचं लक्ष कुठं होत आहे?
अहो आम्ही गेलो त्याच्या अंगावर, पण काय त्याच्या अगोदर त्यानं कापली विषयी.
अहो आम्ही गेलतो की वस्ताद का बसलो परत ना.
वस्ताद किती मेहनतीने ठेवली होती म्हशी माहित आहे का?
मला माहित आहे की आता काय सांगू अण्णा, केस कापणाऱ्यानं मिशीच काढली.
अहो आम्ही त्याला धरा गेलतो, वस्ताद का बसलो तिथं
बरं असू द्या वस्ताद, आता नवीन येतील.
अहो तिथं आपण नाना आली होती त्या दिवशी, आणि त्या आल्यानंतरच मिशा
आलती
तर काढली मिशी माहिती आहे का?
कापल्या त्या.
लगा त्यांनीच काय तर केलंय गोळ.
त्यानेच काहीतरी गोळ केलाय.
ए हाडे,
हाडे कोणाला म्हणतोय? कोणाला म्हणतोय?
आता
कुठं म्हणला तुम्ही?
अरे येडबीड आहे का
आपण काय येडीबीड आहे का?
हाड कोणाला म्हणताय?
तुम्ही काय कुत्र्याच पाय पाहून आहे का? हा,
मला ते खरं
तुम्हाला काय कळतं येतं का नाही?
आणि मग तुम्हाला काय कळतं का?
का तुम्ही कुत्रे मित्र आहे?
हा
नाही, आम्ही कुत्रे. चला
एका एका ठोक्यात पाडे ना आम्ही.
हा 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 का मी चुकून घेत का?
कुत्र्याला हाड म्हणलं तुम्हाला राग येत काय?
अंगावले अंगावले काय गरज आहे?
काय आलंय?
चला ये चला, आपण काय कुत्रा आहे, चला.
हा चला.
म्हणते हाड.
हाडा.
हाड म्हणते.
अरे वस्ताद, राहू द्या, गेली तर जाऊ द्या.
बरोबर.
आपण परत गोळसुया पोरं घेऊन त्यांना.
हा, चला.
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 हो, थांबा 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 सरपंच.
का?
जरा वायस माणसावाने वागा की राव. नुसतं छातीला धरलं तर तुम्ही गाव सोडलं, 8 दिवस झाले.
कोणी छातीला धरलं आणि कधी गाव सोडलं?
हा? गाव ना गाव आमच्या शक्य रण बघायला लागले रावजी, ते आम्हाला घरात सुद्धा कोण किंमत देणार.
गोव्याला गेलतो फिराय, 40 पोर घेऊन.
हा, सांगून जायची काय पद्धत असते का नसत्या?
का सांगायचं काम आहे?
गोव्याला तर गेलायचा.
तुम्ही काय माझा मालक झाला का?
आम्ही तुमचं मालक याला मोकळं नाही, पण जरा माणसावाने वागा, कळलं का?
मग माणसागतच आहे, सुधारा व्हायच तुम्ही.
हा, तो अण्णा येतोय, आम्ही आपण जेव्हा उड्या मारतोय, पण त्या अण्णानं आमच्या घराला हुंबराजी जाऊन आमचा 8 दिवस घरला येतोय.
आपाय जेव्हा उड्या मारताय ना,
कुठं गेलाय सरपंच आनंद द्या जरा वायस.
घे बसा की दिसताय शान.
आम्ही शहाणच आहे म्हणून चांगला आहे, गाव सोडत नाही.
हा
तुमच्या येड झालो नाही, गाव सोडायला लागेल.
हा, अहो मग फिरायला जायला बंद नाही का?
तुम्ही मला नाही रेटायचं, मी आप्पाला घेऊन येतो मग तुम्हाला सांग.
उन्हाळ्याला दिवस आहे, फिरायला गेलतो.
जावा जावा, लय शान आहे सर, बघू. आणि काय मग सांगा, हा ही गँग कुठून आली आता? हा ना, हातबीत मागे सारा राहिला, काय भानगड आहे?
ना ना,
काय भानगड काय?
हा, एक जणाला म्हणजे
आज एक जण आम्ही लय फोडणार आहे. फोडणार म्हणजे फोडणार, सुट्टी नाही.
काय झालंय?
काय झालंय?
झालंय काय?
आज सुट्टी दे नाही वस्तात.
वाजतात
अरे हाड म्हणजे अजून.
हाड असं काय? हा ना, हा ना, अहो ही हाडची भानगड काय
अरे ती भानगड तुला सांगतो परत.
म्हणजे काय झालं?
हा, मला पण माहित नाही अजून, सांगतो तुला परत.
सांगा. चला आपण जा.
चला चला जाऊ.
कोणा टाव लागा ती येड्यावाने हिंडायला लागले, ती इकडे पळायला लागले, ती हाड म्हणून पडले. कोणा टाव काय भानगड आहे ते अपघात पडल्याशिवाय कळायला नाही. नुसतीच इडी झाली लागा हे.
जाऊया आपाकडे.
बरं का, अण्णा असू द्या, वस्ताद असू द्या, कोण पण असू द्या, हाडच म्हणायचं.
हा बर, तुम्ही आता अशानं मला मार खायला अवसर राव कोणाकडे.
काय अहो कशाला मारते ती? मी असल्यावर कशाला मारते ती?
मग काय तर, नाही तर काय करणार?
मी असल्यावर म्हणत जावा की तुम्ही.
बर, तुम्ही असल्यावर म्हणतो की मग.
ते आण पाणी. मी काय म्हणतो माहिती आहे का, जी येईल त्याला हाड म्हणायचं, सुट्टी दे नाही.
हा, ये सगळ्याला. बर,
आपल्या पार्टीच्याला म्हणू नका, हा, नाहीतर मार खायला लागेल तुम.
नाही नाही, आपल्याला सोपते बरोबर. नाही नाही नाही, आपल्या पार्टी.
हा, आपल्या पार्टीला म्हणा, कोणी असू दे त्यांच्या पार्टीला हाडच म्हणायचं.
आपा या हाड हाडची काय भानगड?
हम्म.
ती तुमच्या माग पत्रेवाले पळायला लागले ती. हो वहिनी, इकडे या.
काय झालं अजून?
जरा सुधाराय सांगा की राव, शोभतंय का असलं वागणं त्यातनं?
अजून नवीन काय अजून करून आला?
हा,
लगा कशाला तिला सांगतोय?
कशाला सांगतो की त्यासनी? अहो साऱ्या गावात याचे माणसं ओळखायला लागले, ते अण्णा काय हँडल करायचं? हा,
काय केलं आता?
आता विषय नाही, मी पाक सोडून दिले. आता मी कोणाचा कासफाटाला सुद्धा हात लावला नाही.
कसपटाला हात लावला ना.
पूर्ण बंद केले आपण.
आता काय केलं अजून?
आता काय केलं वहिनी, ती अण्णा आणि वस्ताद तिथं उभं राहिली होती, मला बोलायला लागले ती.
मी काय उचललं नाही.
आणि तिथं आले तर एकदम हाड म्हणलं, बघ कोणाला म्हटलं कोणाला, ती त्याच्या माग लागली.
आता हे हाटचं अजून काय नवीन आणले?
हाड ट्रेंडिंगला आहे.
हाड ट्रेंडिंगला असेल पण त्या हाडानं हाड मऊ करते ती.
काय तरच नवीन नवीन शिकून येत आहे.
काय मऊ काढाय आम्ही काय
हा
आम्ही काय
ती काय कुत्री आहे का?
काय केली का वहिनी हा
आम्ही काय कुत्रे आहेत का ते?
त्या दिवशी मी सांगितले तुम्हाला असलं काय करू नका म्हणून.
अहो ती कुत्री नाही ती, पण त्याने हाड म्हणताय ती तुमची हाड मऊ करते.
मग आम्ही त्यांना, आम्ही कुत्र्यांना हाड म्हणतो ना, त्यांना हाड म्हणाय काय करायचं?
कुत्र्यांना म्हणलो, त्यांना कुठं म्हणलोय?
हा
मग ती बघूनच कुत्र्यांना हाड मानलं होय तुम्ही का तिथं कुत्र होत?
नाही नाही,
त्यांना वाटतं तुला तर काय कळतं का नाही? मी
काय का तुम्ही काय तरच नवीन घेऊन येत आहे अजून एकदा.
हे वागणं बरं आहे का सांगा बरं?
गेल्या वेळेस झालं तर सांगितलं तुम्हाला, अजून तुम्ही काय
हा असलं होते तुम्ही काय करायला लागलाय? कोणाला कोंबड्या उचल, कोणाला कुत्र्या म्हण, गावात काय सगळं
लगा ऐकून घ्या की
कुणाला हाड
कुत्र्या
राहताय का नाही?
म्हण.
कुत्र्या म्हणलोच नाही मी.
मग
मी फक्त हाडे म्हणलो, ती पण कुत्र्याला म्हणलो. आम्ही दोघं संघ होतो.
कुत्र्याला म्हणलो आम्ही दोघंच आहे आम्ही.
तर तो कुत्र होत का खरं सांगा बरं?
मग
पलीकडे होतं बिताडा या कड्याला
होतं का तिथं कुत्र?
हा बेताडा कडला मग हा त्याला म्हणलो आम्ही हाड.
होतं का नाही? तर कसलं कुत्रं होतं?
हा काय कुत्र होत?
काळं कुत्रे नव्हते बेताडा कडला पड्याला.
मग आणणार म्हणताय का तुम्ही?
हा अण्णा काळं कुत्रा आहे इथं.
आपा राव सुधरा की राव, तुमच्या नादानं मला बी रट्ट मिळते ना
तुला
काय अहो,
कवा तरी.
काय
तुम्ही पण काय तर करत हिंडायला लागलाय.
हा सांगा वहिनी, काय तुमचा राव दबाव नाही बरं का?
मी कोणाचं
त्या दिवशी मी तुम्हाला सांगितलं घरापर्यंत काय आणू नका म्हणून.
हा
कोंबडी आणली होती बघ तेव्हापासून मी तू म्हणल्यापासून ह्याला येऊ नको म्हणलं होतं घरी.
आता ही हाड अजून आणली घरापर्यंत काय?
आम्ही हाड म्हणेल नाही तर शाहू म्हणेल.
काय
ती काय कुत्री आहे का?
हा
ती काय त्यांचा कुत्र्याचा काय संबंध आहे का पै पाहुण्याचा?
अहो त्यांचा संबंध नसू दे, पण तुम्ही ती दिसल्यावर झाड कसं म्हणताय?
कुत्री काय त्यांची बावकी आहे का? असं कसं काय तुम्ही म्हणता?
बरं आता तू दिसल्यावर म्हणतो हाड आहे
काय हाड हे बरं काढलं आता माझ्यावर. आता वहिनीला म्हणा बघू हाड
काय?
आता म्हणा बघू.
ती मला रोज म्हणते आवा हाडा.
काय आहो जाऊ बोलते काय?
होय मग ते हाडा मग तुला सांगतो ही काय तर घेऊन येते मागल्या आठवड्यात पण कोंबडी तुला काय माहित होतं का?
आहो
नाही.
मी एकाच आणली होती, यानं सांगितलं चोरून आणल्या. तेव्हापासून मी कोणाचं उचलायचं बिचलायचं सगळं बंद केलंय.
तुम्हाला दोघांनाच माहिती, तुम्ही घरापर्यंत आणताय एवढं माहिती का?
आणि मी आलो आता आपल्या गावात कोण आपल्याला बोललं का? आपल्या पुढे जातंय का?
नाही नाही,
हा बोलू तर तुम्ही थांबतच नाही, लगेच पळून आलाय त्या.
अहो आम्ही नाही, आमच्या नादाला
तुडवून तुडवून मारील, ताणून ताणून आम्ही.
हो का ती तुम्हाला तुडवून मारते.
काय, आमच्या नादाला लागाय नाही.
असलं काय तर करत बसू नका.
हा कळलं का?
नाही काय
कामधंद्याचं बघा काय तर.
पण मी काय म्हणतो का,
काय नाही, काय
हा
तुला मला एकट्याला बोलाय काय होतंय?
काय कळू दे तुमचे बी गुण काय काय चालले ते घरात, कळू दे की.
घरी यायची काय गरज आहे का सांग?
रोज काय ना काय हाय.
हा
किती सांगायचं किती असतंय तुम्हाला काय कळना मला.
बाय
अगं आता तुम्ही सांगितल्यापासून कोणाच्या कसपाटाला सुद्धा मी हात
कशाला का हाय तीच आहे.
आकाश पटाला हात कुठे लावताय तुम्ही? आखंड माणसाच्या आबरू काढायला लागलाय, कुणाला हाड म्हणताय, कुणाला काय म्हणताय. हा उचारलेलं नसू द्या, पण माणसात माणसावर राहा, कुणाला काय असलं वाईट वागळा बोलू नका.
काय उचललंय का मी आता कोणाचं? मग मला आडवा येईल त्याला मी तुडवणार, मी जे त्याला म्हणणार मला काय माझा काय संबंध? तू तू बघ, तू माझ्या घरी येत जाऊ नको असले भांडण लाव.
म्हणजे
हे असलं काय तर उद्योग कसं
तुझं काय काम आहे?
सांगायचं काय करताय आता गावात आम्हाला सांगायचं होतं का नाही?
हा तिथं मिटत होतं का नाही?
तुम्हाला सांगा येत होता, पण तुम्ही कशा बाय अशी खोड्या काढायला लागलाय?
हा
काय तुमचं
खातोय पितोय चहा बी पितोय, इथं इथे येऊन
हा
हा
सांगतोय सगळं
पुण्या घरी येऊन सांगाय, घरी
होय
भांडण लावतोय.
भांडण लावायला लागलाय का?
असलं कसलं उद्योग करायला सांगितलं तुम्हाला बारक्या पोरावानी.
हा
तुला एका ठोक्यात पाडीत तुला सांगतोय बघ.
असं करा तुम्ही जावा माहेर,
हा काय?
ए
तीच करायला लागतंय आता.
जाऊ. आता कसं होतं?
तुला काय कळतं का नाही हे? याचं काय ऐकू नको. आणि तुला सांगतोय बघ, हिथनं पुढं ह्यानं मी आलो, ह्यानं काय सांगलेलं, ह्यानं पेटवायसाठी असतो ह्यो.
काय नाही, तुम्ही पण तसंच करता म्हणल्यावर मग ते सांगणारच की.
पेटवायच काय आहे, मी खरं सांग. हा खरं आहे ते मी बोलतोय, मी लबाड बोला येत नाही म्हणून तुमच्या.
मग मी काय करू गावात जाऊन त्याची माफी मागू?
माफी मागायला म्हणजे माफीच मागायला पाहिजे. माणसात सरळ सरळ प्रतिष्ठित माणसं आहे ते, त्याने हाड म्हणून पळून जात आहे.
हे आम्ही माफी मागत नसतो कोणाची.
मग आम्ही कसं आहे
आम्ही माणसाला हाड म्हणलो नाही.
तुम्ही प्रतिष्ठित आहे की पण तुम्ही लोकांना कुत्र समजता हा?
होय, लोकांना म्हणलोच कुत्र नाही.
असलं केल्यावर कसं व्हायचं मग?
तुला सांगू का? प्रेमान म्हणलं त्यांना हाड.
हा
असलं प्रेमानं असलं हाड म्हणते ते.
म्हणा की प्रेमानच म्हणा की बघू का
कोणा?
मिटवत माणसा मी तुझा.
हा
कशाला तुम्ही रोज काय तर आणताय बाई? मला लय कंटाळा आलाय.
म्हणा प्रेमानं म्हणा की इथं दाडच होईच नाही तुमचं.
आम्हाला आण खाय मिळते कस तर लागा राहिली ती बरं तुला बघव नव्हे.
बघवायचं काय आहे मग, चांगलं राहावं माणसानं राहावं.
तू आमच्या संगी ये
हा
एकदा म्हणून ये हाड हे.
काय म्हणजे मला बी आनंद. तुम्ही इच्छेला बांगलादेश गाडी हो माझा कोटा काढते.
एक आहे लंगडा,
होय
एक आहे एवढा,
एवढाच आहे
एकाला सुद्धा पळा येत नाही आमच्या एवढं.
नाही म्हणून तुम्ही खोड काढते. व्यायाम घेताय काय त्याचा?
मग
त्यांचं काय करू माहितीये का, जी गावात मोकळा माणूस दिसला त्याला हाडे म्हणाय.
हा हाडे म्हणा. हो वहिनी इकडे हो इकडे.
आता आणि कशाला बोलवतोय?
काय आता
अहो काय तर सुधारायला सांगा की राव, ती माणसं एखादी ह्यांनी हानतेली बरं का, जरा जपून राहायला सांगा. हा
ती सुधरतच नाही तर त्याला
व्यायाम काय उगू म्हणून करतोय?
व्यायाम करा, पण तुमच्या नादाला आता मित्र लागत नाही.
सांगायचं काय?
मी आपला आपला माझी मी जातो.
जा,
हा आणि सुधाराय सांगा हो, ही वागणं बरं न वास.
आम्ही पण जाऊन येतो.
जाऊ नका, नाही तर कुणाच तर मार खाऊन येत आला.
कमी मार खाऊन येतो तुम्ही, तुला काय एडबीड आहे का?
येत चाल मार.
कुठं जाईल तिथं आपल्याला माणसं टाराकते ती.
काय बाबा
बैलाच्या मैदानावर गेलो तरी माणसं थरथर थरथर थर का कापते ती.
होय होय होय.
नादाला कोण लागत नाही आपल्या. चला.
बाबा अहो मी आलतो एका कामाला आणि ते तिसरंच बोलत बसलो.
हा काय
अहो ते सरपंच मला गाठ पडलं होतं.
आहे का जिथं आहे ना
अहो जिता जिवंत आहे पण असला तमतोय तो.
तुला सांगतो की तिथे काय झालं, सरपंच गायब झाला म्हणून आमच्या आळ घ्यायला लागली होती.
आळ घेतला आणि तमतोय असला माझ्या मारा याला असा आगाव आलाय मला.
तुझ्या हाड म्हणून पळाय नाही.
हा मला माहित आहे का त्या हाडाचं काय आहे?
काय तर नाही बारक्या पोरासारखं.
काय होय असं असतंय बा.
ऐक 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 सांग,
काय अहो सांगताय का कसं आहे?
ऐक, थांब घे,
हाय हाय का हाय का
थांब घे, त्याला हाड म्हणायला सरपंच
वहिनी
वहिनील ना त्याला
त्याला हाड म्हणायला यांना आपण जा पळून. हा का आधी कुठली कुतालता बा का?
तसंच करू. नाही नाही, हाड म्हणायला हवे.
चालतंय की.
बर का, काय करायचं मी म्हणेल त्याला हाडे म्हणायचं.
हाडे म्हणतो म्हणतो.
म्हण कसं म्हणणार?
हाडे.
हा,
काय बाई बारक्या पोरासारखा उद्योग चालू आहे यांचं.
तुला काय करणार नाही.
आता माझा वचपा काढा, मला लय निवार बोललाय ते.
चल मग तू कशाला सांगायला आलता?
अहो मी तेच सांगायला आलो, हे दुसरंच वाढून ठेवलं. काय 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 नाही, तुम्ही निवांत राहा, जेव्हा बिवान करा, कावा तरी आणा मटण बिटन
काय सुद्धा नाही. हाडचं काय आहे का बाबा? ह्याला सरपंचानं कुत्र्यावाने खेदाडलाय, हे आलाय माझं काय तर सांगत.
असं करा की.
आज नाही, परत पुढच्या आठवड्यात.
करा की राव.
पुढच्या आठवड्यात करतो. जाऊ का?
मला वाटतंय तुम्ही मार खाऊन येताय.
हाय.
मार बीर खात नाही.
देऊन येत असतो मार खाऊन.
तुडवणार आम्ही एका मार खाऊन तू एडमिट झाली का? चला.
अण्णासाहेब, काम कसं झालंय?
कामराव एक नंबर झाले.
ह्याला एक्स्ट्रा माल 5-50 हजार गेलेत बरं का.
घालवलं का?
घालवलं जातेतच हो. ही असली जुनी वस्तू दुरुस्त करायचं म्हणलं ना, अहो पैसे जातात पण बिलाला तर मुना का बरं का?
धाडस केलं की मग. नाही ना, बिलाला नाही जमत, चांगलं काम झालंय.
चांगलं झालंय.
सरपंच कामाच काय कुठवर
बोला की अण्णा, नमस्ते. काम कसं झालंय बघा हे. आता फक्त खिडक्या बदलून घेतो, काचच्या शायनिंगच्या खिडक्या बसवतो याला.
स्लायडिंगच्या.
हा, ही वस्तू अण्णा लय पुरातन काळातले जपली पाहिजे आपण ही वस्तू.
जपली पाहिजे, खरंय. अहो काय झालं माहिती आहे, तुमच्याकडे यायला लागलो तो आणि ते आप्पा आणि ते काका कोण त्याचा आलाय, 2-3 वेळा राव हाड हाड म्हणून माग लागली ती.
कुत्री बित्री असतील होत आता.
कशाला सरपंच कुत्रे असतील एक ठिकाणी असतील, दुसरीकडे मग तीच तरा.
आम्हाला दिसलं म्हणते ते येऊन हाड हाड म्हणते ते.
काय काय सांगता? हाड हाड.
होय, विचारा आणला.
ही कोण आहे?
हा व्यवस्था आहे ती.
वस्ताद मिशा
मिशा काढले ना माझ्या.
कुणी?
त्या आप्पानं नाना शाळा केल्या त्या दिवशी.
शाळा केल्या त्याची दाढी करायला गेलो आणि तिथं
त्याचा एक राग आहे आम्हाला लय.
हानी का
जोडपू एक का बेलाय तुम्ही? हा
आणि आज ठेवायचं नाही आज कुणाला.
हाणायचं का त्यांना?
होय, चला की.
सुटलो या. आणि कुत्र्यात आणि तुमच्यात लय फरक आहे आणि तशी कशी म्हणते हो?
माझ्या कुत्र्यात फरक आता हे बोलला नवीनच काय काढलं तुम्ही?
व्या साहेब.
का मी कुत्र्यावर दिसतोय?
फरक किती
नाही.
हाय हे अण्णासाहेब असलं बोललाय तुम्ही.
अण्णाला म्हणाय
तसं नाही नाही अण्णाला म्हणत नाही.
साहेब आहे ते, असं काय बोलताय तुम्ही?
ते कशा पाय म्हणले?
काय झालं असेल माहिती आहे का? तुम्ही कुत्र्या एका खोड काढली असेल, ते तुमच्या मागे पळत असेल.
अहो पण एकदा झालं दोनदा झालं की.
बरं आता म्हणून जाऊ दे त्यांनी, बघू त्यांना.
चला, वस्ताद.
सरपंच, ते काय भानगड हाडचे हो?
हा? अहो मला बी काय कळना.
हा.
कुत्र्या पित्र्याला म्हणत बरं.
कुत्र्याला म्हणलो, कुत्र्याला, कुत्र्याला, काळ्या कुत्र्याला म्हणलो. कुत्र्या तिकडे गेला. काळा कुत्रा गेला.
करमाडे सुधर की जरा.
ही लगा मला सोडून गेली काय रे?
हा?
सोडून गेली काय लगा ही सोडून गेली का मला?
कोण?
लगा त्याला सोडून पळत का नाही मला सांग.
अहो धरलंय सगळ्यांच्या मध्ये गोल मारायला लागले त्याला.
ए ए, लगा मारू नका.
वे आपण सकाळ चलताय तुमचा?
हा. सका चुलताय, लय प्रेम करतोय माझ्या.
काय सांगताय, त्याला जमीन विमीन नाही का?
जमीन आहे माझ्यापेक्षा डबल.
म्हणून ही मारकरी घातली ती त्याच्या.
मार करे नाही येड्या जाऊन याच्या.
हा? तेव्हा ते अडकले नाही.
त्याला लगा तिथनं गाडीहून हाड म्हणल्या म्हटला लगा.
हा?
हा जाईल मा चुलताय लगा चाल.
हाणू का?
आणखी त्या तिथनं हाड आहे म्हण की.
म्हणू का?
तुझ्याकडे बघते तो पळून जाईल.
थांबा जरा.
मग म्हण, मी आहे तुला नेतो.
सरमाड शेट आहे.
ए, नाही, मी तुम्हाला म्हणतो ना, नाही, मी कुत्र्याला हाड म्हणलो का?
कोणाला म्हणला? कोणाला म्हणला?
कुत्र्याला, कुत्र्याला, कुत्र्याला हाड म्हणलो का?
ए, धरा तिला.
आपा, ए, थांबा की. ए, आपा. ए, थांबा की, थांबा. ए, आपा, ए.
ए, आ! कुठे गेली? ए, कुठे गेले ते? इकडे ये रे. कुठे गेली ती?
बरे.
जाऊ दे, गेलो.
ए अण्णा, जाऊ द्या बरं का, आता त्यांच्या नादाला लागण्यात काय उपयोग नाही बरं का. ते दुसरा सरमाड्या कुठला होता?
त्याला तर सुट्टी द्यायची नाही.
हा?
त्याच्या तोंडाकडे बघून वाटलं नाही तुम्हाला, त्याचा चुलताच होता ते.
लय थर्ड क्लास दिसतंय रजो ते, त्याला बिना अकली आहे रजो. हा.
अहो, त्याला मूळ बाळ नाही म्हणून आपलं जमिनीसाठी आणलंय आपण.
असं आहे बी?
जमीन हडपणार तिची आता होती.
गोड बोलून म्हणून गाडी घेऊन फिरतोय.
हा.
मला कुठं
असला आहे त्या पाय गोड बोलतोय आप्पा.
हा.
आता शिस्तीत घ्या, मी सांगतो तसं करायला. आता काय सुद्धा बोलणार, टप्प्यात आणून त्यांचा करेक्ट कार्यक्रम करूया, सुट्टी द्यायची नाही.
ती द्यायची नाही.
बघा, ती कट्ट्यावर गावती ती बराबर.
तुम्हाला उचल रे.
का?
मिची काढताना तू कुठे होता?
मी होते तिथंच.
आणि मग काय करत होता आता मिची काढताना?
त्याच्या अंगावर गेलो नाही का मग? तुम्ही काय बसला, तुम्ही काय बोलला नाही?
लय शान आहे, शांत बस.
तू मला खाली चल.
चला.
थांबा बाबड्यानं, मी तुम्हाला सांभाळतोय. मी आपाच्या पार्टीत गेलो ना, तुमच्या सगळ्या मिशा काढेल. चला.
काय शिस्त नाही बाबा.
सरपंच, याडच झालंय राव.
अहो याड नाही तर काय झालं?
अहो, वस्ताद म्हणते तुमच्या मिशा काढीन, आपल्या पार्टीचा माणूस.
असं बोलायला लागले.
तेच काय कळणार.
बेगा बिघडली.
आपण तुमच्या संग फिरायला मला आता चोरी झाली हा.
काय झालं आता?
अहो काय ती म्हणते, एक म्हणते हाड, एक म्हणते मिशाच काढेन. तुमच्या गावात कसं राहायचं?
अरे काय अवघड झालं यांना.
आता ह्याच्यावर काय तर तोडगा काढला.
तोडगा काढायला लागतोय.
वस्ताद गेला का आपलं परत सगळंच हे होईल.
कसं आहे बे?
मग काय तर चला वस्तादला माया लावूया.
नियोजन लावायला लागते दुसरं मग.
हो, इकडे या. तुम्हाला काय कळतं का नाही?
काय कराय?
तुम्हाला गाडीहूनच हाड आहे म्हणायचं होतं, गाडी सोडून कशाला हाड म्हणला? मारले बिरलं त्यांनी?
कशाला मारते? मी कुणाला हे चुलताय माहित आहे का नाही? मला मारते का मग?
माझा चुलताय म्हणजे मारणार नाही, ती बी येणार की, पण जरा
येसका देऊन पळून गेलो निघून. हा.
पण तुम्हाला उतरायची काय गरज होते?
आता उतरायची गरज म्हणजे तो गाडी आली मग.
मारलं असतं म्हणजे माझ्या आबरू गेली असती ना गावात.
मारते ते काय? मला काय मारते ते तुम्ही असताना?
इथनं पुढे मला सोडायचं नाही.
बर.
नाही, हा त्यांनी तुम्हाला मारलं म्हणजे मला मारल्यासारखं होणार.
चालतंय, नाही, हा.
म्हणणार त्या चुलत्याला मारलं.
हा.
अण्णा किती नासका मारून माहिती नाही?
हा, नास काय, हा.
आतापासून मी सांगितलं तेवढंच करायचं, डोकं चालवायचं नाही. गाडी खाली उतरलो, मारला असतं म्हणजे आबरू गेली असती नाही, परत भरून निघते का? काय नका बाई, झालं. ए ना ना इकडे या.
अरे का मारला असता आम्हाला
मारलाच तर जो मला आलाय.
काय झालं? काय झालं?
तुमच्या विश्वास ठेवावा एखादा.
काय झालं?
लगा मारलाच तर मला, लगा गाडी माझ्या पुढे घेऊन गेला, थांबवा मग ते थांबवा झाला.
गाडी थांबवूस तर ह्याला बसवूस तर त्यांनी धरला असतं आणि माझ्या अंगाला हात लावला असतं म्हणजे भारताची आबरू गेल्यासारखं झालं असतं काम.
धरला असतं म्हणजे. ए!
भारताच्या आबरू तुमच्या चुलत्याला सोडवासाठी लोकांनी माणसं गळायला लावतात.
हा जाब खलास करून टाक या जागेवर.
आमच्या नादाला लागू नका.
आमच्या नादाला लागायचं नाही हा.
सांगतो ह्यांना म्हणलो नुसतं गाडीवरूनच हाड म्हण.
हा, हाड म्हण.
उतरून हाड म्हणलं, त्यांना सोडवाय गेल्यामुळे तो अडकला होता.
सोडवायचा कोण म्हणलं?
मी म्हणलो पण ती हात लावायला का असं नाही, माझं नाव सांगायचं नाही का तो?
तुमचं नाव सांगेल नाही ते बरं झालं.
का?
पळून तरी आलो. तुमचं नाव सांगितलं असतं पण मला बांधून मारला.
अरे नाव सांगाय अंगाला हात लावला नाही माझ्या त्यांनी, नुसतं धरलं होतं मला माहित आहे का?
होय, होय.
बाहेर रागात.
हा, रागात फाडून खाईन.
रागात कळलं, कळलं. विश्वास ठेवावा तुमच्यावर लागा.
हा. फाडून टाकीन.
झाल्याला झालं, आता काय करायचं?
आता काय करू माहिती आहे का?
गावात गेलो का माराय?
आठवडाभर बसूया, पुढच्या शनिवारी त्यांना जाऊ.
हा.
बस.
तुमचं कसं असेल तसं, पण परत असं करू नका.
आठवडाभर गप घरातच बसूया.
घरात बाहेर जायचं नाही.
पुढच्या शनिवारीच.